पालघर जिल्ह्याची 2014 साली निर्मिती झाल्यानंतर ज्या अपेक्षांनी येथील भूमिपुत्रांच्या स्वप्नपूर्तीची आशा शासनाने भरली होती, मात्र प्रत्यक्षात नवनिर्मित आदिवासी जिल्हा भूमिपुत्राचा नाही तर शासकीय अधिकारी, कर्मचारी व ठेकेदार यांच्या विकासासाठीच केल्याचं दिसून येत असल्याचे आरोप भूमिसेना आदिवासी एकता परिषद व कुणबी सेना यांच्या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आले. भूमिपुत्रांना शासकीय सुविधांपासून वंचित ठेवून संपवण्याचे धोरण सरकार आखत आहे. यासाठी सरकारच्या विरोधात येथील आदिवासी, दलित, बहुजन, कष्टकरी, शेतकरी तसेच सर्व स्थानिक भूमिपुत्र एकवटले असून येथील मूलभूत गरजा व शासनाच्या धोरणाला जाब विचारण्याकरिता पालघर जिल्ह्यातील सर्व जाती धर्माच्या संघटनेचे पदाधिकारी व हजारो कार्यकर्ते यांनी उग्र आंदोलन छेडण्याचा क्रांतिकारी निर्णय एकत्रित झालेल्या बैठकीत घेतला. आरोग्याबाबत पालघर जिल्ह्याचा जटिल व गंभीर प्रश्न निर्माण झाला असून राजकीय, शासन प्रशासन, लोकप्रतिनिधी यांचे दुर्लक्ष होत असल्याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. या पत्रकार परिषदेला कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील, भूमिसेना आदिवासी एकता परिषदेचे परशुराम चावरा, पालघर जिल्हा प्रमुख अविनाश पाटील, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
पालघर जिल्ह्याच्या निर्मितीला 14 वर्ष झाले. या 14 वर्षात या जिल्ह्याचे जे प्रमुख प्रश्न आहेत, जमीन, पाणी, रोजगार आणि विकासाच्या संबंधातले, या सगळ्या प्रश्नांकडे सरकारचं अक्षम्य दुर्लक्ष झालेलं आहे. कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही आणि ह्या नियोजन शून्यतेमुळे आणि अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांच्यात समन्वय नसल्याकारणाने अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. त्या सगळ्यात मोठा समस्या म्हणजे 75 कोटी रुपये खर्च करून, बरोबर, ट्रामा हॉस्पिटल जे आपण उभं करण्याचा प्रयत्न केलेला आहे मनोरला, ते आजही ह्या ठिकाणी कार्यरत नाही. रस्त्यांची चाळण झालेली आहे पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये. प्रचंड प्रचंड भ्रष्टाचाराच्या गटारगंगेमध्ये हा संबंध विषय आहे आणि रस्त्यांची चाळण झाल्याकारणाने रोज शेकडो निरपराध माणसांचा बळी जातो त्याच्यामध्ये आणि तो बळी गेल्यानंतर मुंबईला जाण्याच्या पलीकडे त्यांच्यासमोर उपाय राहत नाही. रोज ट्रॉफिक जाम असते. गुजरातकडे जायचं म्हटलं पेशंट घेऊन तरी ट्रॉफिक जाम, मुंबईकडे जायचं म्हटलं तरी ट्रॉफिक जाम. मध्यवर्ती ठिकाणी आरोग्याची व्यवस्था नसल्याकारणानं जनतेला नाहक आपल्या प्राण गमवावे लागत आहेत. सबंध जिल्ह्यामध्ये वाढवण बंदराची निर्मिती, अनेक आलेले प्रकल्प याच्यामुळे एक प्रकारची असुरक्षिततेची भावना शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेली आहे. या ठिकाणचं पाणी शहरांकडे जातं, स्थानिक माणसांना पाणी मिळत नाही. शेती हा व्यवसायात उद्ध्वस्त होतो की काय अशी चिंताक्रांत परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आज ह्या ठिकाणी कुणबी सेना, कैलासवासी आमचे काळूराम काका धोदडे यांनी जी समर्थपणे अनेक वर्ष त्यागाच्या भूमिकेतून आदिवासी एकता परिषद चालवली, भूमिसेना चालवली, त्यांचे प्रतिनिधी, त्यांचे पदाधिकारी या ठिकाणी एकत्रित येऊन आणि काही जाणकार कार्यकर्त्यांनी येऊन अतिशय सकारात्मक चर्चा केलेली आहे. आणि ही सकारात्मक चर्चा करत असताना हे आंदोलन जनआंदोलन व्हावं यासाठी राजकीय पक्षांना चार हात दूर ठेवून ज्या समविचारी संघटना आहेत, जेणेकरून भूमिपुत्रांच्या प्रश्नांच्या संबंधामध्ये सतर्कता त्यांनी दाखवली पाहिजे, दाखवलेली आहे, अशा लोकांना एकत्रित करून, अशा संघटनांना एकत्रित करून एक व्यापक जनआंदोलन ह्या पालघर जिल्ह्यामध्ये उभं करण्याचा निर्धार आज या ठिकाणी आम्ही व्यक्त केलेला आहे. आणि प्रत्यक्षात आम्ही आजपासून याच्यात कामाला लागलेलो आहोत. परिस्थिती अशी आहे की प्रामुख्याने ह्या जिल्ह्यातलं प्रमुख पीक हे भात उत्पादन हे प्रमुख पीक आहे. वर्षानुवर्ष उत्पादन खर्चावर आधारित शेतमालाला भाव मिळाला नाही, मजुरीचे दर वाढले, बियाण्याचे दर वाढले, खतांचे दर वाढले, त्याच्यामुळे वर्षानुवर्ष घातलेला खर्च पण बाहेर न आल्यामुळं शेतकरी पूर्णपणे कर्जबाजारी झालेले आहेत. कालच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या संबंधामध्ये सरकारने कुठल्याही प्रकारचं पाऊल उचललेलं नाही, कुठल्याही प्रकारची तरतूद नाही. एकीकडे निवडणुकीमध्ये अनेक गाजरं दाखवून शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करू अशा पद्धतीने त्यांची भूमिका होती, परंतु त्या भूमिकेला हरताळ फासण्याचं काम सरकारने केलेलं आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये जनक्षोभ निर्माण झालेला आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये विकलेल्या भाताचे देखील आदिवासी विकास महामंडळांनी पैसे शेतकऱ्यांना दिलेले नाहीत आणि त्या प्रचंड भ्रष्टाचार त्याच्यामध्ये जो झालेला आहे याची जबाबदारी शेतकऱ्यांची नाही. जशी गवत एकाधिकार योजना यापूर्वी बंद करण्यात आली भ्रष्टाचारामुळं, तशाच पद्धतीची भात खरेदी योजना देखील बंद करण्याचं कारस्थान केलं जातं की काय अशी शंका येण्या इतपत परिस्थिती आता ह्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. वाढवण बंदरामुळं फार मोठा रोजगाराची निर्मिती होणाऱ्या अशा पद्धतीचं एक स्वरूप उभं केलं जातं आहे, परंतु जनतेच्या मनामध्ये प्रचंड संशय आणि शंकेचं वातावरण आहे. ह्या विषयाच्या संबंधामध्ये सरकारने कुठेतरी जनतेला विश्वासात घेण्याची गरज निर्माण झाली असं मला वाटतं. जनता दरबार होतात, परंतु हे आर्टिफिशियल जनता दरबार आहे. गाड्या पाठवून माणसं बोलवली जातात. कित्येक संघटना सतर्कपणे ह्या विषयांमध्ये काम करत असताना त्या संघटनांच्या प्रतिनिधींना बोलवलं जात नाही. लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी जरी बसले तर लोकप्रतिनिधींनाच बोलायला दिलं जातं. लोकप्रतिनिधींना जर बोलायचं असेल तर त्यांना संसद आहे, ते व्यासपीठ आहे त्यांच्याकडे, त्यांच्याकडे विधानसभा आहे, विधान परिषद आहे, तिथं त्यांनी बोलावं. परंतु जाणकार कार्यकर्त्यांना डावलून अशा पद्धतीच्या ज्या काही एकतर्फी चर्चा चाललेल्या आहेत त्या मला असं वाटतं की त्या वांदोट्या चर्चा आहेत. शिवाय जिल्ह्याच्या निर्मितीनंतर 14 वर्षामध्ये इथे अनेक खात्यांमध्ये स्टाफ नाही, अपुरा स्टाफ, आणि जे अधिकारी आहेत त्यांना पूर्णपणे नॉलेज नाही त्याच्यातलं.
आणि भ्रष्टाचाराची इतकी प्रचंड गटारगंगा वाहायला लागलेली आहे ह्या पालघर जिल्ह्यातून की जनतेच्या विकासाच्या प्रश्नांपेक्षा इथे भ्रष्टाचाराचंच साम्राज्य झालं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि त्यामुळं जनतेच्या मूलभूत प्रश्नांना इथे जो काही प्राधान्य मिळत नाही, त्यामुळे जनतेच्या मनात असलेली खतखत बाहेर काढण्याच्या संबंधामध्ये एक नवीन व्यासपीठाची निर्मिती करावी लागेल अशी स्थिती आहे. आणि त्याची चाचपणी करण्यासाठी म्हणून आज आम्ही काही संघटना एकत्र आलो होतो आणि याला अजून व्यापक स्वरूप देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आरोग्याच्या प्रश्नाला जास्त प्राधान्य देणार आहोत, जेणेकरून सार्वजनिक बांधकाम खात्याच्या संबंध भ्रष्ट कारभारामुळे जे रस्त्यांची चाळण झालेली आहे, संबंध हा जिल्हाच उद्ध्वस्त झालेला ही स्थिती आहे आणि शेतकरी पण उजाड होत चाललेला आहे. अनेक प्रोजेक्ट, नवीन नवीन प्रोजेक्ट आल्यामुळं ह्या भागामध्ये अशी स्थिती आलेली आहे की डोंगर दऱ्या इथल्या उद्ध्वस्त होतील आणि भूमिपुत्र देखील नोवेअर होईल अशी स्थिती आलेली आहे. त्यामुळं जनतेला विश्वासात घेऊन कुठेतरी याच्यात सरकारने तातडीने पावलं जर उचलली नाही तर प्रचंड उद्रेकाला समोर सरकारला जावं लागेल असा इशाराच आज आम्ही ह्या पत्रकार परिषदेच्या वतीने देत आहोत.
OBC आणि आदिवासी हे काही वेगळे नाही. पालघर जिल्ह्याचे जे भूमिपुत्र, सर्व जाती धर्माची लोक ह्या पालघरमध्ये आरोग्याविषयीचा हा पहिला प्रश्न आहे. आरोग्याचा हा भोगळ कारभार जो चाललेला आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे. ज्या जनतेचे ॲक्सिडेंटमुळे अनेक रस्त्यामध्ये रस्ते खराब असल्यामुळे ॲक्सिडेंट होतात, लहान लहान मुलांचे ते ॲक्सिडेंट होतात, 6-6 वर्षाचे मुलांचे ॲक्सिडेंट होतात, मोटरसायकलवर गाडीमध्ये जाणारे ते ॲक्सिडेंट होतात. हवेला भयानक परिस्थिती आहे, रात्र दिवस कुत्र्या मांजरासारखा जीवन चाललेलं आहे माणसाचं. म्हणजे त्याच्याकडे शासकीय अधिकारी कोणत्याही पद्धतीने लक्ष लावत नाही. उदाहरणार्थ ट्रामा केअर जवळजवळ 9 वर्षे झाली, आदिवासीच्या नावाने एवढी मोठी इमारत तुम्ही उभारता, ट्रामा सेंटर 207 खाटांचं त्या ठिकाणी उभारता आणि जवळजवळ 9 वर्षे लागत असतील तर लोकांनी ॲक्सिडेंट होऊन जायचं कुठे? सामान्य माणूस मजूर करत असताना 200-300 रुपये तो मजुरी करतोय, बायचान्समध्ये त्याचं जर कुठे ॲक्सिडेंट झालं तर गुजरातला जावं लागते. इथेच सिव्हिल हॉस्पिटल कुठे आहे? ज्या एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेलं लाखोच्या रुपयाने संख्येने त्याला याच्यामध्ये अमाऊंट दाखवली जाते, का एवढा खर्च लागेल, मग त्याला पर्याय नाही, एक तर गुजरात किंवा मुंबई. आणि गुजरातकडे नेत असताना अर्ध्या रस्त्यामध्ये महिला सांगा, मुलं सांगा, अनेक पेशंट दगावलेले आहेत. त्याला कारणीभूत कोण आहे? जर सिव्हिल हॉस्पिटल जर असतं, ट्रामा सेंटर जर हॉस्पिटल इकडे चालू झाले असतं तर ही परिस्थिती आल्या नसती.
पण जिल्ह्यात सरपंचापासून ते पंचायत समिती असेल, आमदार असतील, जिल्हा सर्व आदिवासी आहेत. तुम्ही कुठेतरी आवाज त्यांना दाबत नाही का? लोकप्रतिनिधीवर तुमचा अंकुश नाही का?
नाही, लोकप्रतिनिधी हा आम्ही प्रश्न विचारल्यापेक्षा लोकप्रतिनिधी तिकडे आवाज उठवायला पाहिजे होता. जनतेने त्यांना कशासाठी निवडून दिलेलं आहे? तुम्ही विधान परिषदेमध्ये आवाज उठवा, याच्यामध्ये संसदेमध्ये आवाज उठवा. पालघर जिल्ह्यामध्ये दैनंदिन व्यवस्था ही वाईट परिस्थिती जी आहे ही कुठेतरी हाताळल्या पाहिजे.
निवडणुकीमध्ये भूमिसेना असेल, आदिवासी एकता परिषदेचा पाठिंबा घेतला जातो, निवडून आल्यानंतर तुम्ही त्यांना जाब विचारत नाही असा आमचा आरोप आहे.
नाही, आम्ही जाब विचारतो, जाब विचारत अशातला प्रश्न नाही. आम्ही जाब त्यांना विचारतोय का ह्या पद्धतीने हे भोगळ कारभार झाला, याच्यावर तुमचा अंकुश पाहिजे. राजकीयच्या याच्यामध्ये अनेक प्रतिनिधीवर पक्षाचा कुठेतरी दबाव असल्यामुळे हे प्रतिनिधी विचारत नाही असा माझा याच्यावर अंकुश आहे.